चला चला चला, डबा पार्टी करायला चाललो की नाही आपण? मस्त वनदेवला जाऊ, जेवण करू तिथं. भाजी भाजी पोळी खाते. नाही काय लागत, आपण जाऊन त्या गाडीमध्ये. मंदिर आलं बघ वनदेवचं, पाय ते मंदिर आलं मंदिर.
पकडू आपण आता.
आत्याला पकडू आपण. त्या गाडीमध्ये आजी उतरली. पाय बरं, किती मोठं जंगल आहे होय तू, किती मोठं डोंगर आहे, महादेवाचं मंदिर आहे. कुठं आलो आपण? उतरू का मी इथं? इथं लय चढ दिसू राहिला. ते बघ, ते बघ.
या इकडे, या इकडे, इकडे ना.
काम चालू आहे.
मम्मा, ठेवू का इथं? ए मम्मा, हे ठेव ना बाई.
थांब ना गं.
मग आई आपली ते याची बॉटल.
कॅन राहिली ना रे आणायची, कॅन आणायची होती हो.
ए, जय जय करा रे. हे बघ हनुमानजी बघा, जय जय करा. चला करा, चला इथं जय जय करा. पाय चप्पल काढा, चप्पल काढा, चपला काढा. जा करा, जा जय जय करा. करा करा, खालूनच करा जय जय. करा जय जय. इथं नाही, वर नाही जावं लागत, इथूनच जय जय करा. चला जय जय करा, करा जय जय. जय बजरंग बली की जय. कलर चढला नाही का? कलर म्हणून गेला असेल ते.
काय बाप्पा, ते धरण कोणतं आहे?
नाही, ते सोलर आहे.
हे नाही ना हो. सोलर आहे तर तुम्हाला.
उन्हाची हवा येते, जास्त गरम नसेल होत.
गरम म्हणजे झाडं किती आहे तिथं. हात धरा नाही, ते गरम लागत हाताला.
अरे देवाचं घेतलं महाराजाचं.
महाराजचं दर्शन घे जाय बेटा. तू गुडगल नाही का माझी?
मग मग जाऊ इकडे.
चल रे वीर, वीर चल दर्शन घे.
घेतलंच नाही त्या दिवशी कसं.
चटणी केली.
नाही पाहिजे म्हणते ना रे तो.
पाणी काढता आला पाहिजे, तिकडून ठेवलं सांडे नाही. तू बस ना जेवायला येऊन.
हॅलो, हा.
पुरे पाडेच आणून खाते.
हिंगोली आहे का डायरेक्ट?
तुमच्या लेकरासारखे नाही घालून लावतो.
नांदेडमध्ये.
आमचे लेकर काहीच नाही खात, फक्त पोळी पाळ्या खाता, भाजी पोळी खा त्याला, बेसन पोळी.
बरं.
या ना, बेसन पोळी खाणं छान लागते ना.
हो.
मला असं नाही पाहिजे, बेसन पाहिजे, त्याच्यामध्ये तेल पाहिजे.
तेल टाकून आणले बेसनमध्ये मी, वरून तेल टाकून आणले बेसनमध्ये.
मस्त आहे, एक नंबर, तू बस.
चप्पल कुठे आहे?
ते तिथं नेऊन ते आपण जिथं बस येते.
पोर आहे, जाऊ दे ना पोर.
अरे, हिची चप्पल होती का वर्षा?
चप्पल आणली होती पण गाडीमधून आणली का नाही काय माहीत नाही.
चप्पल हरवता.